नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे नोकरशाहीची खाबुगिरी बंद केली पाहिजे. मित्रहो, पूजा खेडकर हे प्रकरण गेल्या कित्येक दिवसातलं अत्यंत गंभीर, अत्यंत धक्कादायक, अत्यंत चिंताजनक, राज्यकर्त्यांनीच नव्हे तर सर्व सामाजिक संघटनांनी सुद्धा खडबडून जागं व्हावं आणि याच्यावर काय उपाय आहे याचा विचार करायला लागावं, त्या दृष्टीनं कृती करावी, इतकं गंभीर प्रकरण आहे. I A S होण्यासाठी, भारतीय प्रशासनिक सेवेत प्रवेश मिळवण्यासाठी पूजा खेडकर नावाच्या एका अत्यंत मामूली स्त्रीनं किती प्रकारची बनावटगिरी केली, खोटी सर्टिफिकेटं, आईवडिलांची नावं देखील खोटी लावली, बारा वेळा परीक्षेला बसता येत नाही तरी ती बसली आणि जेवढे म्हणून गैरप्रकार करता येतील तेवढे I A S होण्यासाठी जर ती करू शकते, तिची निवड होते, तिला प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं. एवढं सगळं होईपर्यंत कुणाला हे कळत नाही. कुणीतरी अपघातानं हे प्रकरण वर आलं आणि लोकांना कळलं. इतकं मोठं प्रकरण, इतका मोठा भ्रष्टाचार जो झाला तो नोकरशाहीमधले वरिष्ठ अधिकारी यांच्याशी तिचं संगनमत होतं, ते सामील होते, त्या वाचून हे अशक्य आहे. याची गंभीर दखल केंद्र सरकारनं घेतली पाहिजेच, यू पी एस सीनं घेतली पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा घेतली पाहिजे की हे प्रकरण नोकरशाहीमध्ये I A S म्हणजे काय, पूर्वीचं I C S, ज्याचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतीयकरण झालं I A S. I C S ही पोलादी चौकट समजली जात असे. या पोलादी चौकटीच्या जोरावर साता समुद्रापलीकडून ब्रिटिशांनी आपल्यावर राज्य केलं. त्यामुळे ती किती कार्यक्षम असेल आणि किती भ्रष्टाचार मुक्त असेल याची कल्पना आपल्याला येऊ शकते. आपल्याकडे सुद्धा नोकरशाही ही पूर्वी अशी होती, त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला देतो. सदाशिवराव तिनईकर नावाचे एक फार मोठे I A S अधिकारी होते. ते भ्रष्टाचार मुक्त होते, निस्पृह होते, अत्यंत कडक होते आणि नियमावर बोट ठेवून आणि कुठल्याही राज्यकर्त्यांच्या दबावाला बळी न पडणारे असे अतिशय चांगले, तडफदार अधिकारी होते मंत्रालयात. मी त्यांना अनेक वेळा मंत्रालयात भेटलेलो आहे. त्यांची मुंबई महापालिकेचे आयुक्त म्हणून नेमणूक झाली. त्यानंतर त्यांनी नगरसेवकांच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध एक मोहीमच उघडली. नगरसेवकांचं शिक्षण किती असतं, नगरसेवक हे पात्र नसतात लोकांची सेवा करण्याच्या दृष्टीनं, अशा पद्धतीनं त्यांनी लो प्रेस कॉन्फरन्स घेऊन लोकांना सांगायला सुरुवात केली की तुम्ही जे प्रतिनिधी निवडता ते नीट आहेत की नाही पहा, ते लोकसेवक आहेत की नाही पहा. त्यावेळेला त्याच्यातून तिनईकर आणि विरुद्ध बाळासाहेब ठाकरे असा एक मोठा संघर्ष महाराष्ट्रात उभा राहिला आणि मुंबई महापालिकेचं कामकाज जवळजवळ ठप्प होतं की काय अशी भीती निर्माण झाली. मुंबई महापालिका ही केवढी मोठी आहे, मुंबई महापालिकेचा जो अर्थसंकल्प आहे तो केरळ राज्याच्या अर्थसंकल्पा एवढा आहे असं त्यावेळेला म्हटलं जात असं. मी या विषयामध्ये भालचंद्र देशमुख यांची त्यावेळेला मुलाखत घेतलेली होती. भालचंद्र देशमुख हे केंद्र सरकारचे कॅबिनेट सेक्रेटरी होते, तेही मुंबई महापालिकेचे आयुक्त होते आणि वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना ते त्यांचे निजी सचिव होते. तेव्हापासून माझी त्यांची ओळख असल्यामुळे ते माझ्याशी मोकळेपणानं बोलत असत. मी त्यांना असं विचारलं की तिनईकरांनी ही जी मोहीम हातात घेतलेली आहे ती बरोबर आहे का चूक आहे, हे काम आयुक्तांचं आहे काय? भालचंद्र देशमुख असं म्हणाले, तिनईकरांना आम्ही महापालिका आयुक्त म्हणून जे पाठवलं ते महापालिकेचा कारभार कार्यक्षमतेनं करण्यासाठी पाठवलं आणि लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठवलं. शिवसेनेला सुधारण्यासाठी तिनईकरांची नेमणूक झालेली नाही. शिवसेनेला सुधारणं हे महापालिका आयुक्ताचं काम नाही. तिनईकर नको ती जबाबदारी आपल्या अंगावर ओढवून घेत आहेत. निव नगरसेवक निवडताना ते योग्य आहेत की नाही हे काम निवडणूक आयोग त्या दृष्टीनं काय कारवाई करायची ती करेल, राजकीय पक्ष करतील, समाजसेवक करतील, वर्तमानपत्र करतील, विचारवंत करतील, हे काम आयुक्ताचं नाही. आणि दुसरी एक गोष्ट मला भालचंद्र देशमुखांनी सांगितली ती म्हणजे सर्वसाधारणपणे कोणत्याही प्रशासनात तीस ते चाळीस टक्के भ्रष्टाचार असतो असं गृहीत धरलं जातं. अलिखित तो एक नियम आहे, पण साठ टक्के जर प्रशासन भ्रष्टाचारमुक्त असेल तर ती चांगली परिस्थिती आहे आणि त्या चांगल्या परिस्थितीत जो अधिकारी नेमलेला आहे त्यांनी तडफदारपणे, कार्यक्षमतेनं आणि लोकसेवेच्या भावनेतून काम केलं पाहिजे. तिनईकरांना हे भान का राहिलं नाही? त्यांनी एक आणखीन काम अंगावर ओढवून घेतलं ते म्हणजे शिवसेनेला सुधारण्याचं.
माझे तिनईकर आणि बाळासाहेब ठाकरे या दोघांशीही अतिशय चांगले संबंध होते. या दोघांना एकत्र आणून त्यांच्यात समेट घडवणं, त्यांचं भांडण, त्यांचे मतभेद मिटवणं, निदान त्या भांडणाचं स्वरूप उग्र होऊ नये आणि त्याला सार्वजनिक स्वरूप प्राप्त होऊ नये यासाठी मला जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे मी केले आणि काही प्रमाणात यश आलं. पण या विषयावर मी पूर्वी व्हिडिओ केलेले असल्यामुळे त्याची पुनरुक्ती मी करत नाही. मुंबईची आणि महाराष्ट्राची जी नोकरशाही आहे तिची परंपरा अतिशय उज्ज्वल आहे. मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे मुंबईचं प्रशासन आणि मद्रासचं प्रशासन हे दोन बा संबंध भारतामध्ये अत्यंत आदर्श समजलं जात असं. मुंबईच्या प्रशासनामध्ये पिंपुटकर नावाचे एक अधिकारी होते. हे पिंपुटकर मुंबई महापालिकेचे आयुक्त म्हणूनही एकदा नेमले गेले. ते मुंबई महापालिकेचे आयुक्त असताना त्यांच्या पत्नीनं सरकारी गाडी वापरून क्राफर्ड मार्केटला त्या भाजी खरेदी करण्यासाठी आणि अन्य काही खरेदी करण्यासाठी गेल्या. हे पिंपुटकरांना कळल्यानंतर त्यांना ते आवडलं नाही. त्यांनी पोलीस कमिशनर त्यांचा मित्रच होता, त्याला फोन करून सांगितलं, गंमत म्हणून तू मोठा अधिकारी आत्ता क्राफर्ड मार्केटला पाठव आणि माझ्या बायकोला समज दे की तिने कायदा मोडला आहे आणि याच्यावर कारवाई होऊ शकते, तर आत्ता त्यांनी घरी टॅक्सीने आलं पाहिजे, सरकारी गाडी वापरता कामा नये. त्याप्रमाणे एक मोठा अधिकारी जाऊन तिनईकरां पिंपुटकरांच्या पत्नीला भेटला आणि म्हणाला, अहो तुम्ही कायदा मोडलाय, तुम्ही सरकारी गाडी वापरली, तुम्ही कोण आहात? ती म्हणाली, मी पिंपुटकरांची पत्नी आहे. तर तो अधिकारी म्हणाला, तोच तो प्रॉब्लेम आहे, तुम्ही दुसऱ्या कोणाची पत्नी असतात तर एक वेळ चाललं असतं, पिंपुटकरांनाच हा प्रकार मान्य होणार नाही की आपली बायको सरकारी गाडी वापरते, तेव्हा कृपा करून तुम्ही आता घरी जाताना टॅक्सीने जा, नाहीतर त्याचा माझ्या नोकरीवर परिणाम होईल, कारण माझ्याकडे या भागामध्ये सरकारी नियमाप्रमाणे सगळं चालतं की नाही हे बघण्याचं काम आहे, तर तुम्ही सरकारी गाडी वापरायची नाही आहे. इतके निस्पृह अधिकारी पूर्वी आपल्याकडे होऊन गेले. त्या महाराष्ट्रामध्ये पूजा खेडकर नावाची एक बाई की जिला कसलंही वजन नाही, जिच्या मागे काही अशी फार मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे, जिचं वजन आहे असं नाही, ती सहजपणे यू पी एस सीला आणि सगळ्या यांना गंडवते.
आणि I A S होऊन दाखवते. तिला प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं, तिची निवड होते बीडची जिल्हाधिकारी म्हणून. हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. काय आहे पहा, नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, त्यांची घोषणा अशी आहे की हू खातो नती आणि खावडावतो नती, मी खात नाही आणि दुसऱ्यांना खाऊ पण देत नाही. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन हे मोदींचं एक ध्येय आहे, कारण त्यांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवायचा आहे आणि तो भ्रष्टाचारपासून मुक्त झाल्या वाचून सगळी जी लोकसेवेची कामं आहेत, सगळी कामं अपुरी आहेत. आपण एका भ्रांत राष्ट्रवादात अडकलेला असल्यामुळे खरं जे राष्ट्र निर्माणाचं काम व्हायला हवं होतं गेल्या पंच्याहत्तर वर्षात ते झालेलं नाही. ते मोदींना पूर्ण करायचं आहे आणि ते जर नोकरशाही भ्रष्ट असेल तर ही कामं होणार नाही. त्यामुळे मोदी अतिशय डोळ्यात तेल घालून बघतायत प्रत्येक सरकारी व्यवहाराकडे त्यांचं बारीक लक्ष असतं. अशा वेळेला पूजा खेडकरचं प्रकरण उद्भवावं हे डोळ्यात अंजन घालणारे झोपलेले असतील सरकारी अधिकारी आणि सरकारी नेते, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी जागं व्हायला पाहिजे आणि या प्रकरणावर काहीतरी मार्ग काढून लोकांची सेवा कशी होईल हे त्यांनी बघायला पाहिजे असं मला वाटतं. आणखीन काही गंभीर प्रकरणं आहेत ती या निमित्तानं मला सांगावीशी वाटतात ती अशी. एक म्हणजे रस्त्यावरचे खड्डे काही एक ठराविक मुदतीत तुम्ही बुजवा, कारण लोकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा, लोकांना अत्यंत त्रास देणारा मुंबई नाशिक प्रवास जर तीन तासात व्हायला हवा असेल आणि त्यासाठी जर सहा तास लागणार असतील तर लोक या प्रकाराला विसरणं शक्य नाही. लोकांच्या मनात ती जी रिॲक्शन होते ती सरकारला महागात पडू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे पुढच्या काही वर्षामध्ये सबंध जगात तरुणांची संख्या भारतात होणार आहे आणि हे तरुण राष्ट्र निर्माण करणार आहेत. तर या तरुणांचं सध्या काय चालू आहे ते आपण बघायला पाहिजे. तरुण दारू पिऊन बेफाम गाडी चालवतात आणि वृद्धांच्या अंगावरून गाड्या नेतात आणि ते मरतात वृद्ध त्याच्यामध्ये. जीव इतका स्वस्त असतो अशी जर तरुणांची भावना होत असेल तर मोठ्या वयात ते काय करणार आहेत, ते लोकांशी संवाद कसा साधणार आहेत, ते लोकांचे संवेदनशील असणार आहेत की नाही? आणि जर आमचे तरुण संवेदनशील नसतील तर राष्ट्र उभं कसं राहणार आहे? हा एक मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे. विशेषतः पालकांनी आपली मुलं काय करतात.
दारू प्यावी की नाही हा अगदी वेगळा मुद्दा आहे, पण प्यायल्यानंतर तुम्ही ड्रायव्हिंग तरी करू नका. आणि ड्रायव्हिंग केली तर निदान बेफाम गाडी चालवू नका. बेफाम गाडी चालवली तर समोर कोण आहे ते तरी बघा, असं करता येईल. आणि त्याच्याहीपेक्षा गंभीर गोष्ट म्हणजे तरुणांना व्यसनं लागलेली आहेत आणि ही व्यसनं त्यांचा घात करणार आहेत असं नव्हे, तर हा राष्ट्राचा घात करणार आहेत. कारण या तरुणांच्या जीवावर आपलं राष्ट्र उभं राहणार आहे. आणि हे जर तरुण, या तरुणांसमोर कोण आदर्श आहेत? आत्ता मोदींना आव्हान देणारे जे विरोधी पक्षातले लोक आहेत ते स्वतः व्यसनांमध्ये गुरफटलेले आहेत का? ते निष्कलंक चारित्र्याचे आहेत का? ते सहा सहा महिने परदेशात जाऊन व्यसनामध्ये स्वतःला गुरफटवून घेत असतील तर त्यांचा परिणाम तरुणांवर होतोय का, याचा विचार सगळ्या विचारवंतांनी, सामाजिक संघटनांनी, पत्रकारांनी ज्यांना ज्यांना म्हणून हे राष्ट्र घडवण्याचं काम महत्त्वाचं वाटतं आणि त्यात आपला सहभाग असावा असं वाटतं, त्या सगळ्यांनी तरुणांची व्यसनाधीनता हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. आणि I A S परीक्षेमध्ये भ्रष्टाचार करून खोटेपणानं वागून आपण I A S अधिकारी होऊ शकतो असं वाटण्या आणि त्याप्रमाणे करून दाखवलं पूजा खेडकरनं, हे अत्यंत गंभीर प्रकरण आहे. याची दखल राज्यकर्त्यांनी, नोकरशहांनी, विचारवंतांनी, सामाजिक संघटनांनी आपला समाज किती सडला आहे, किती किडलेला आहे याचं भान आपण सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. आणि सगळ्यांनी थोडंसं आउट ऑफ the way जाऊन आपली जी रोजची राहणी आहे त्याच्यापेक्षा थोडं त्याला नैतिकतेची थोडी तरी डूब देता येईल का याचा विचार करायला पाहिजे असं मला सांगावं असं वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.